Madha तालुक्यात बुधवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसानं तालुक्यातील अनेक गावांचा या पावसानं संपर्क तुटलाय. माढा बार्शी मार्गावर असलेल्या बेंद ओढ्यावरील पाणी पुलावरून वाहिलंय. पावसानं बेंद ओढा तुडुंब भरून वाहतोय. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर बेंद ओढ्यावरील पुलाचं काम सुरू होतं, मात्र पहिल्याच पावसात पुलाचं काम निकृष्ट झाल्याचं समोर आलंय. पुलावर पाणी आल्यानं वडशिंगे, रिधोरे, पाणपस, बार्शी यासह अन्य गावांचा संपर्क तुटलाय. या मार्गावरून जाणारी वाहतूक देखील खोळंबली आहे. वाकावमध्ये सीना नदीवरील पुलाचं काम सुरू आहे. पुलावरून पाणी वाहिल्यानं साहित्य वाहून गेलंय. वाकाव उंदरगाव रस्त्यावरील ओढ्याला पाणी आल्यानं संपर्क देखील तुटलाय. बावी गावात ढगसदृश्य पाऊस झाल्यानं ओढे बंधारे तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक शेतातील पिकात पाणी साठलं गेलंय. पडसाळीतही जोरदार पाऊस झालाय. बेंद ओढा पूल दुरुस्तीचं काम सुरू असलेल्या वडशिंगे रेल्वे गेटजवळील पूल पाण्याखाली गेल्यानं माढा बार्शी वाहतूक काही दिवस बंद राहणार आहे. दोन दिवसात पूल वाहतूक योग्य करणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अभियंत्यांकडून सांगितलं गेलंय. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष शंभू साठे यांनी या पुलाच्या निकृष्टतेबद्दल इशारा दिलाय.
आज निसर्गाच्या कृपेने इतका मोठा पाऊस झालेला आहे की पहिल्याच पावसात हे अ, बेंदवाडा म्हणजे बार्शीला जायचा रोड आहे. आणि आता पाहिलं असेल तुम्ही तर ही दोन वर्षापासून ही पूल तुटलेला आहे. सार्वजनिक बांधकामाला आम्ही निवेदन दिलं की हे काम करावं. आज पावसाळा चालू झालाय, ठेकेदारांनी आता काम चालू केलेलं आहे आणि आता हे काम चालू केलं, आता हे काम तर अपूर्ण आहे. आता बार्शीला मगाच एक पेशंट आमच्या कदमाचं न्यायचं होता, बार्शीला डॉक्टरनी सांगितलं होतं, तर त्या पेशंटला इथून नेता चालत नाही, त्यांना हृदयाचा अटॅक आलता. आणि सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण दुर्लक्ष देऊन ह्याचं काम हे अपूर्ण असल्यामुळं ह्याच्यात तर काय आता दुर्घटना, आता संपर्कच होऊ शकत नाही. हा वडशिंगाव आहे, बार्शीला जायचं म्हणलं तर आता शाळेतल्या लेकरांनी यायचं कुठून? आणि हे पाणी तर बंद होणार नाही, पावसाळा इतका मोठा आहे. तर ही सार्वजनिक बांधकाम बांधकामचे अधिकारी फक्त ठेकेदाराला पोचण्याचं काम करतात आणि ह्याच्यात जर दुर्घटना झाली तर ह्याला जबाबदार पूर्ण सार्वजनिक बांधकाम अधिकारी व ठेकेदार असेल. एवढंच बोलतो. आणि आज बघा तुम्ही पाण्याची परिस्थिती किती आहे ह्या पुलावरनं. आता हे तुटलेलं आहे, दोन वर्ष झालं पुलाचं, आणि ठेकेदार म्हणतोय काम आम्ही आता प- पूर्ण करू. आता कसं करणार हे पावसाळ्यात काम पूर्ण? हे पूर्ण प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि ह्याच्यासाठी ह्याच्यात तर काय दुर्घटना झाली तर या प्रशासनाच्या अधिकाऱ्याला व ठेकेदाराला जबाबदार धरलं जाईल, एवढंच बोलतो. आणि आम्ही कलेक्टरला आज भेटायला जाणार.